नमस्कार, माझे नाव माऊली कैलास दौंड आहे. मी इयत्ता सातवी शिकतो. माझ्या क्लासचे नाव सद्गुरू कोचिंग क्लासेस आळंदी देवाची.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव आदित्य आदिनाथ लाड आहे. मी आता सातवी शिकत आहे. माझे क्लासचे नाव सद्गुरू कोचिंग क्लासेस आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव विराज पंढरीनाथ घुंडरे. मी इयत्ता सातवी शिकत आहे. माझ्या क्लासचे नाव सद्गुरू कोचिंग क्लासेस आळंदी.
नमस्कार, माझे नाव रुद्र विश्वनाथ घुगे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहो. माझ्या क्लासचे नाव सद्गुरू कोचिंग क्लासेस आळंदी देवा.
नमस्कार, माझे नाव महादेव गजानन केंद्रे आहे. मी इयत्ता सातवी शिकत आहोत. माझ्या क्लासचे नाव सद्गुरू कोचिंग क्लास आळंदी देवा.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही लोकमान्य टिळक यांच्याविषयी माहिती सांगणार आहोत.
लोकमान्य टिळक यांचे संपूर्ण नाव काय होते माऊली?
बाळ गंगाधर टिळक आणि केशव गंगाधर टिळक त्यांना असे म्हणतात.
त्यांचा जन्म कधी झाला?
त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन मध्ये झाला.
त्यांचा मृत्यू कधी झाला?
त्यांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस मध्ये झाला.
लोकमान्य टिळकांनी काय कार्य केले?
भारतीय स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, संपादक आणि लेखक लेखक हे स्वा हे होते.
ते कोणत्या त्रिकुटांपैकी एक होते?
ला लाल, पाल, बाल या त्रिकुटांपैकी एक होते.
लोकमान्य टिळक यांच्या वडिलांचे नाव काय होते?
गंगाधर राम रामचंद्र टिळक हे होते.
लोकमान्य टिळक यांच्या आईचे नाव काय होते?
पार्वतीबाई गंगाधर टिळक हे होते.
लोकमान्य टिळक यांनी कोणत्या चळवळीत काम केले?
भारतीय स्वातंत्र्य लढा.
लोकमान्य टिळक हे कोणत्या संघटनेत कार्यरत होते?
अखिल भारतीय काँग्रेस.
लोकमान्य टिळक यांनी कोणत्या पत्रकारितेत काम केले?
केसरी मराठा.
लोक
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे, तो मी मिळवणारच. धन्यवाद.